मराठा साम्राज्याचा मुख्य लढाऊ प्रदेश हा सह्याद्रीच्या अतिशय दुर्गम अशा डोंगर रांगेपासून विस्तीर्ण सागरी किनारपट्टीपर्यंत पसरलेला होता. याच प्रदेशातील मराठ्यांचे बलाढ्य असे 12 किल्ले हे भारतातील त्यांच्या लष्करी सामर्थ्याचं एकत्रितरित्या प्रतिनिधित्व करतातच, पण त्याचबरोबर मराठ्यांच्या सैनिकी सामर्थ्याची जडणघडण, प्रतिकूल निसर्गावरही प्रभुत्व गाजवण्यासाठी आवश्यक चातुर्य आणि स्वराज्याच्या उत्कर्षासाठीची सामूहिक इच्छाशक्ती यांचं देखील दर्शन घडवतात. महाराष्ट्रात सह्याद्रीतील साल्हेर अहिवंतापासून दक्षिणेस द्रविड देशातील जिंजीपर्यंत पसरलेले मराठ्यांचे हे किल्ले सामरिकदृष्ट्या भारतातील एक सर्वात मोठी लढाऊ यंत्रणा आहे. हे दुर्ग वैभव तीन प्रकारांमध्ये विभागलेलं होतं. सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील गडकिल्ले, कोकण किनारपट्टीवरचे सागरी किल्ले आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण किनाऱ्यावर तामिळनाडूपर्यंत पसरलेले किल्ले. ही तिहेरी संरक्षण रचना हाच मराठा राज्याचा पाया होता. अवघा दक्षिण भारत व्यापलेल्या या विस्तीर्ण वारशातून निवडलेले हे 12 दुर्ग म्हणजे मराठा साम्राज्याच्या लष्करी सामर्थ्याचे मुख्य आधारस्तंभ आहेत. किल्ल्यांची निवड करताना तीन प्रमुख वैशिष्ट्यांचा विचार करण्यात आला. ती म्हणजे त्यांचं व्यापारी मार्गांभोवती असलेलं मोक्याचं स्थान, मराठ्यांच्या रणनीतीमधील त्यांची भूमिका आणि मराठा युद्धतंत्राला अनुकूल अशी वैशिष्ट्यपूर्ण बांधणी. सह्याद्रीतील सर्वाधिक उंचीचा किल्ला असलेला साल्हेर बागलाण प्रदेशावर अखंड गस्त घालणारा किल्ला आहे. त्याचा जोड किल्ला असलेल्या सालोट्याच्या साथीनं गुजरातकडून येणाऱ्या व्यापारी मार्गांवर नियंत्रण ठेवण्यात साल्हेरचा अत्यंत महत्त्वाचा वाटा होता. 1672 मध्ये याच किल्ल्यांच्या प्रदेशात मराठे आणि मुघल यांच्यात निर्णायक लढाई झाली. साल्हेरचे बेलाग कडे, विपुल पाण्याची जिवंत टाकी आणि मजबूत तटबंदी यामध्ये मराठा राज्याच्या लष्करी सामर्थ्याची झलक दिसून येते. शिवनेरी किल्ला हा जुन्नर परिसराबरोबरच नाणेघाटाच्या प्राचीन व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवणारा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असल्यामुळे मराठी साम्राज्याचं संकल्पस्थान म्हणून शिवनेरीचं विशेष महत्त्व आहे. खती तटबंदीमुळे शिवनेरी बलाढ्य किल्ला मानला जातो. लोणावळ्याजवळील भोर घाटाच्या मार्गावर वसलेले लोहगड आणि विसापूर हे जोड किल्ले मराठ्यांच्या अजोड दुर्ग स्थापत्य कौशल्याचं उत्तम उदाहरण आहेत. शत्रू सैन्याला चकवा देणारे लोहगडाच्या तटबंदीचे दरवाजे, कड्याच्या टोकावर देखील बांधलेली चिरेबंदी वाटेची रचना आणि विसापूरच्या विस्तीर्ण तटबंदीमुळे उत्तर कोकणातील व्यापार आणि लष्करी हालचालींवर बारकाईनं नजर ठेवता येत असे. मुंबईच्या किनाऱ्यापासून थोडा दूर एका खडकाळ बेटावर बुलंदपणे उभा असलेला खांदेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता.
मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी त्याला अधिक बळकट केलं. इंग्रजांच्या मुंबई बंदराची नाकेबंदी करणारा खांदेरी किल्ला मराठ्यांच्या आरमाराचं एक प्रमुख केंद्र बनला. रायगड मराठा साम्राज्याची दुसरी राजधानी. सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर मूळ रांगेपासून काहीसा स्वतंत्र एकांडा उभा असलेला भव्य डोंगरकडा म्हणजे रायगड. या किल्ल्याची खासियत म्हणजे त्याच्या नैसर्गिक दुर्गमतेशी एकरूप झालेल्या आणि उताराच्या बाजूंनी टप्प्याटप्प्यात बांधलेल्या तटबंद्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊन रायगडाला राजधानीचा मान मिळण्यापूर्वी राजगड हाच मराठा सत्तेचा केंद्रबिंदू होता. या किल्ल्याच्या संजीवनी, सुवेळा आणि पद्मावती या तीन वैशिष्ट्यपूर्ण माचा खोल दऱ्यांच्या दोहो बाजूंनी किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी भक्कम बाहूंसारख्या पुढे येतात. किल्ल्याचा सर्वात उंच भाग असलेला बाले किल्ला या तिन्ही माचांच्या मध्यावर आहे. बेलाग तटबंदी आणि चिलखती बुरुजांनी त्याला अधिक सुरक्षित केलं आहे. इतिहासात अजिंक्य मानल्या गेलेल्या जावळीच्या घनदाट जंगलानं वेढलेला प्रतापगड 1659 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी बलाढ्य आदिलशाही सरदार अफजल खानाचा याच ठिकाणी वध केला. तिहेरी तटबंदी, बुरुजाआड लपलेले दरवाजे आणि संपन्न जलव्यवस्था हे याचं वैशिष्ट्य. सोनेरी सागरी दुर्ग अशी ओळख असलेला सुवर्णदुर्ग हा मराठ्यांच्या आरमाराचा केंद्रबिंदू होता. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नियंत्रणाखाली या किल्ल्याच्या गोदीत तयार झालेल्या होड्या आणि गलबतांनी कित्येक बलाढ्य युरोपीय जहाजांना अरबी समुद्रात बुडवलं होतं. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे मराठा साम्राज्याचं महत्वाचं ठाणं असलेला पन्हाळा हा एक प्राचीन किल्ला. पर्णाल पर्वत असं नामाभिधान असलेल्या पन्हाळ्याचं महत्व मराठ्यांच्या इतिहासात अनन्यसाधारण आहे. विजयाचा किल्ला किंवा पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून ओळखला जाणारा विजयदुर्ग हा समुद्र किनाऱ्यावरील अभियांत्रिकीचा अद्भुत नमुना आहे. त्याची तिहेरी तटबंदी, बहुमजली बुरुज आणि शत्रूच्या युद्धनौका फोडणारी पाण्याखाली लपलेली भिंत मराठ्यांच्या नौदलाचं एक सामर्थ्यच होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या थेट देखरेखीखाली बांधलेला सिंधुदुर्ग हा आजही त्यांच्या सागरी युद्धतंत्रातील हुकमी पान म्हणून ओळखला जातो. अखेरीस जिंजी किल्ल्यानं मराठ्यांचं साम्राज्य पूर्वेच्या किनारपट्टीवर दक्षिणेपर्यंत विस्तारलं. ग्रॅनाइटच्या तीन डोंगरांवर मिळून उभारलेल्या या किल्ल्याच्या आश्रयानं मराठा साम्राज्याचं राजकारण जिवंत ठेवलं. छत्रपती राजाराम महाराजांमुळे या किल्ल्याला मराठ्यांची तिसरी राजधानी म्हणून ओळख मिळाली.
हे सर्व किल्ले आजही भारताच्या सांस्कृतिक इतिहासाची महत्वाची स्थळं आहेत. आजही कित्येक सांस्कृतिक, सार्वजनिक कार्यक्रम, अभ्यास सहली, शैक्षणिक उपक्रम आणि पर्यटनाच्या निमित्तानं या किल्ल्यांचं महत्त्व टिकून आहे. भारताच्या तमाम जनतेला सार्थ अभिमान आहे की युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या 12 किल्ल्यांचं मानांकन झालं असून या गड किल्ल्यांना जागतिक स्तरावर विशेष ओळख मिळाली आहे.